श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या तीस डिसेंबरला या वर्षातली शेवटची अमावस्या आहे आणि उद्या सोमवार असल्याने ही अमावस्या सोमवारी आली आहे. सोमवारी आलेल्या या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी सोमवती अमावस्येचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. सोमवती अमावस्येला आपल्या पितरांची सेवा केल्याने आपले पितर हे आपल्यावर खुश होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अमावस्येच्या तिथीवर स्नानदान करणं आणि पूजा करणं याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे अमावस्येच्या तिथीला पितृपूजासुद्धा केली जात असते. यामुळे आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद हा मिळत असतो आणि कितीही प्रखर पितृदोष हा जर आपल्याला असेल तर तो दूर होत असतो. उद्या सोमवारी आहे सोमवती अमावस्या आणि ही अमावस्या तिथी सोमवारी पहाटे चार वाजून दोन मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ही अमावस्या तिथी मंगळवारी पहाटे तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी संपणार आहे. यामुळे सोमवारीच आपल्याला सोमवती अमावस्या ही तिथी तीस डिसेंबरला साजरी करायची आहे. ज्या काही सेवा उपाय आपल्याला करायचे आहेत तर ते सोमवारीच आपल्याला तीस डिसेंबरला करायचे आहेत. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अनेक संकट, अडचणी, समस्या असतात आणि काही वेळेस खूप प्रयत्न करून सुद्धा या समस्या, संकट, अडचणी दूर होत नाहीत. त्याचप्रमाणे आपण खूप कष्ट, मेहनत घेऊन सुद्धा आपल्याला हवं तसं यश हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला, मेहनतीला भाग्याची, नशिबाची साथ मिळावी यासाठीच काही महत्त्वपूर्ण उपाय हे आपल्याला करायचे असतात. आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी, समस्या दूर होण्यासाठी उद्या सोमवती अमावस्येला आपल्याला काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे आहेत. दर महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक अमावस्येपेक्षा सोमवती अमावस्या ही अत्यंत महत्त्वपूर्ण अमावस्या मानली जाते. तर अशा या अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या सोमवती अमावस्येला आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळावा, आपल्याला असलेला खडतर पितृदोष हा दूर व्हावा यासाठी कावळ्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आपल्याला असलेला पितृदोष नष्ट होण्यासाठी आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळावा यासाठी उद्या सोमवती अमावस्येला आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत, कावळ्याला कोणती एक वस्तू ही आपल्याला उद्या खाऊ घालायची आहे, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा उद्या कावळ्याला ही वस्तू नक्की खाऊ घाला. आणि कावळ्याला ही वस्तू आपण खाऊ घातल्यामुळे आपल्याला असलेला खडतर प्रखर पितृदोष हा नष्ट होईल आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. सोमवती अमावस्येच्या दिवशी जर आपण आपल्या पितरांची सेवा केली तर यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरताही भासत नाही. तर उद्या सकाळी सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला लवकरच उठायचं आहे आणि सर्वात आधी आपलं स्नान हे आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका तांब्यामध्ये आपल्याला शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्याचे दोन तीन थेंब हे तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि हे असं पाणी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला शिंपडायचं आहे, टाकायचं आहे. कारण अमावस्येच्या दिवशी आपले पितर हे आपल्या पृथ्वीवर येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ येऊन थांबत असतात. आणि अशा वेळेस जर आपण असे पाणी आपल्या उंबरठ्यावर दोन्ही बाजूला टाकलं तर यामुळे आपले पितर हे तृप्त होत असतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्यामुळे असं पाणी आपल्याला दर अमावस्येला आपल्या उंबरठ्याजवळ शिंपडायचं आहे. आणि यानंतर आपल्याला एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पाणी हे घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गंगाजल हे टाकायचं आहे आणि तसंच यासोबत थोडेसे काळे तीळ हे सुद्धा आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. कारण पितरांची सेवा करताना काळ्या तिळांना अत्यंत महत्त्व आहे. काळे तीळ हे पितरांना समर्पित आहे, त्यामुळे या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ हे टाकायचेच आहेत. आणि हे असं पाणी घेऊन आपल्याला आपल्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे जायचं आहे. मग तुम्ही टेरेसवर गेला तरीसुद्धा चालेल. घराच्या बाहेर टेरेसवर जाऊन तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि हे पाणी आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून टाकायचं आहे. त्यासाठी पाण्याने भरलेला हा कलश आपल्याला आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. तुम्हाला पूर्वजांची नावं जर आठवत असतील तर तुम्ही पूर्वजांची नावं घेऊन त्यांचं स्मरण करू शकतात किंवा जर तुम्हाला नावं माहीत नसतील तर तुम्ही ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. आणि यानंतर आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे आणि ही सेवा आपण अगदी मनोभावे करायची आहे. माफी मागताना आपण पितरांना म्हणायचं आहे की आमच्याकडनं जर तुमची काही सेवा ही घडली नसेल, आमच्याकडून जर काही चूक झाली असेल तर आम्हाला माफ करा, पण इथून पुढे आमच्याकडनं जशी सेवा होईल तशी आम्ही तुमची सेवा नक्की करू, अशी आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा असं त्यांना आपण सांगायचं आहे. या पद्धतीने आपण पितरांना माफी मागितल्यानंतर त्यांना मोक्ष मिळावा, त्यांना शांती मिळावी यासाठी प्रार्थनासुद्धा करायची आहे आणि तुमचा आशीर्वाद हा आमच्या पाठीशी सदैव राहू देत असं आपण आपल्या पितरांना सांगायचं आहे. आणि यानंतर कलशामध्ये घेतलेलं पाणी हे आपण दक्षिण दिशेकडे तोंड करून टाकायचं आहे आणि हे पाणी टाकत असताना ते आपल्या पायांवर उडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि असं हे पाणी दक्षिण दिशेकडे टाकल्यानंतर आपण मागे वळून न बघता तसंच आपल्या घरी यायचं आहे. आणि हे पाणी टाकण्यासाठी जेव्हा आपण घराबाहेर जात असतो तेव्हा आणि जेव्हा हे पाणी टाकून आपण आपल्या घरी येत असतो या दोन्हीही वेळेस आपल्याला कोणाशीही बोलायचं नाहीये. हे पाणी टाकून झाल्यानंतर जर तुम्हाला पितृस्तुती येत असेल तर ती सुद्धा तुम्ही म्हणू शकतात आणि ही पितृस्तुतीसुद्धा तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करूनच म्हणायची आहे. पितृस्तुतीचं पठण करणं ही आपल्या पितरांची खूप मोठी अशी सेवा आहे, त्यामुळे तुम्ही ही पितृस्तुती एक वेळेस अवश्य म्हणा. त्याचप्रमाणे उद्या आपल्याला कावळ्यालाही एक महत्त्वाची वस्तू खाऊ घालायची आहे. कावळ्याला खाऊ घातलेले अन्न हे यमराजांपर्यंत पोहोचून ते आपल्या पितरांपर्यंत जात असतं असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपण पितृपक्षामध्ये सुद्धा कावळ्याला काही ना काही खायला हे देत असतो, कारण कावळ्याने अन्न खाल्लं तर ते आपल्या पितरांपर्यंत जातं आणि आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपल्याला तृप्त होऊन आशीर्वाद देतात. आणि म्हणूनच उद्यासुद्धा आपल्याला पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठीच, पितृदोषातून आपली सुटका व्हावी यासाठी कावळ्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. आणि यासाठी उद्या आपल्याला थोडासा भात हा शिजवायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर अगोदरचा शिळा भात असेल तर तो आपल्याला यासाठी चुकूनही घ्यायचा नाहीये. नवीन थोडासा भात हा शिजवायचा आहे आणि त्या भातामध्ये आपल्याला चुकूनही मीठ हे टाकायचं नाहीये. कावळ्यासाठी आपल्याला सेपरेट थोडासा भात हा शिजवायचा आहे आणि तो आळणीच आपल्याला शिजवायचा आहे. आणि आपल्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींनी ही वस्तू कावळ्याला खाऊ घालायची आहे. आपल्या घरातल्या वडीलधाऱ्या व्यक्तींनीच हा उपाय करायचा आहे. पण तुमच्या घरातल्या वडीलधाऱ्या व्यक्तींना जर वेळ नसेल तर हा उपाय तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जर सूतक असेल किंवा मासिक धर्म जर असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. हा भात शिजवून थंड झाल्यानंतर हा भात आपल्याला एखाद्या पत्रावळीवर किंवा एखाद्या द्रोणमध्ये घ्यायचा आहे आणि या भातावर दोन चमचे दही आपल्याला टाकायचं आहे आणि तसंच थोडीशी काळी तीळसुद्धा आपल्याला या भातावर टाकायची आहे. आणि त्यानंतर एका तांब्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन आपल्याला आपल्या घराच्या छतावर जायचं आहे. आणि जर तुम्हाला छतावर जाणं शक्य नसेल तर तुमच्या घरापासून थोड्या दूर अंतरावर तुम्ही दक्षिण दिशेकडे जाऊ शकता. ज्या ठिकाणी माणसांची ये जा ही कमी असेल अशाच ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. घराच्या दक्षिण दिशेकडे जाऊन तुम्ही हा भात तिथे ठेवायचा आहे आणि हा भात ठेवण्याआधी आपण त्या जागेवर थोडंसं पाणी हे शिंपडायचं आहे आणि त्यानंतर हा भात आपल्याला तिथे ठेवायचा आहे. आणि हा भात ठेवताना आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण हे करायचं आहे आणि कावळ्यांनी येऊन तो भात ग्रहण करावा अशी त्यांना आपल्याला विनंती करायची आहे. त्याचप्रमाणे कावळ्यांना पिण्यासाठी तिथे आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा ठेवायचं आहे आणि तुम्हाला जर अगरबत्ती ती लावणं तिथे शक्य असेल तर तुम्ही तिथे अगरबत्तीसुद्धा लावू शकता. आणि यानंतर पुन्हा आपल्याला आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आमचं काही चुकलं असेल, आमची काही तुमच्याकडनं सेवा घडली नसेल तर आम्हाला माफ करावं असं त्यांना सांगायचं आहे. तसंच तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, संकट याबद्दलसुद्धा तुम्ही आपल्या पूर्वजांना सांगू शकतात. आणि ही सेवा, हा उपाय करत असताना आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे आपल्याला ती करायची आहे. आणि कावळ्याने येऊन हा भात जर खाल्ला तर यामुळे आपला पितृदोष हा नष्ट होत असतो. आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होत असतात. आणि जर समजा कावळ्याने येऊन हा भात जर काही खाल्ला नाही तर तो केर कचऱ्यामध्ये जाऊन वाया जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यासाठी हा भात आपल्याला तिथून उचलायचा आहे आणि तो वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. आणि ही सेवा, हा उपाय करत असताना आपल्याला कोणी मध्येच टोकणार नाही याबद्दल सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या पितरांना सद्गती मिळावी, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी आपल्याला आपल्या घरी दक्षिण दिशेकडे तोंड करून संध्याकाळी एक मोहरीच्या तेलाचा दिवा हा जरूर प्रज्वलित करायचा आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, त्यामुळे हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करूनच लावायचा आहे. आणि जर तुम्हाला पितृअष्टक म्हणणं शक्य असेल तर तुम्ही पितृअष्टकसुद्धा नक्की म्हणायचं आहे. तर याप्रमाणे हा उपाय आपल्याला उद्या आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, आपल्याला असलेला प्रखर पितृदोष हा दूर व्हावा यासाठी करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमचा पितरांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.